मैत्रीपूर्ण जय भीम, नमो बुद्धाय. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये त्रिरत्न बौद्ध महासंघ सहाय्यकगण ही जी चळवळ आहे, हे आपल्या धम्मसहाय्यक आणि धम्ममित्र यांना जे प्रशिक्षण देत असते, शिबिरं घेत असते किंवा त्यांना जी शिकवण शिकवली जाते, त्याचा जो काय अभ्यासक्रम आहे तो काय आहे याबद्दल थोडक्यात या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक सुंदर सुविचारमध्ये हे सांगितले की "The cultivation of human mind is ultimate goal of human existence." अर्थात मानवी मनाला सुसंस्कृत करणे हे मानवी जीवनाचं ध्येय असलं पाहिजे. तर मानवी जीवनाचं ध्येय जर मनाला सुसंस्कृत करणं असेल असं बाबासाहेब म्हणताय, तर त्यासाठी त्रिरत्न बौद्ध महासंघ आपल्या सहाय्यकांना, मित्रांना त्यांचा मनाला सुसंस्कृत करण्यासाठी काही शिबिरं आयोजित करीत असतात. आपल्याला माहिती आहे की धम्मशिबिरं हे काही निवासी असतात, कधी एकदिवसीय असतात, कधी आठवडी वर्ग असतात. तर कधी कधी आपण शिबिर केंद्रामध्ये जातो आणि तिथं काही अभ्यास करत असतो आणि आपल्या मनाला प्रशिक्षित करत असतो. तर धम्मसहाय्यक जेव्हा एखादा व्यक्ती त्रिरत्न बौद्ध महासंघाच्या कार्यक्रमात येतो, सहभाग घेतो, प्रवचनं ऐकतो, वर्गाला येतो आणि त्याला लक्षात येतं की ही चळवळ धम्म समजून सांगणारी आहे आणि तिचं एक उद्दिष्ट आहे, तेव्हा तो धम्मसहाय्यकाची दीक्षा घेत असतो आणि धम्म ह्या चळवळीशी जुडत असतो. तर त्याला धम्मसहाय्यक असं दीक्षा दिली जाते आणि त्याच्याकडून काही अभ्यास करून घेतले जातात. ते काय काय अभ्यासक्रम आहे ते थोडक्यात आपण पाहणार आहोत. त्यानंतर तो धम्ममित्रासाठी विनंती करतो आणि नुकताच धुळे केंद्राने 32 धम्ममित्रांना, धम्मसहाय्यकांना धम्मचारी धम्ममित्र दीक्षा घेतली आणि या समारंभ आत्ताच 31 ऑगस्ट 2025ला झाला, ज्याच्यामध्ये मालेगाव शहरातील 13 महिला आणि पुरुषांनी धम्ममित्राची दीक्षा घेतली. तर त्यांच्यासाठी देखील हा व्हिडिओ फायदेशीर असणार आहे आणि त्यांच्यासाठीच नाही तर जेवढेही महाराष्ट्रातील धम्मसहाय्यक आहेत, धम्ममित्र आहेत, जे होणारे धम्ममित्र आहेत, त्यांना देखील या व्हिडिओचा उपयोग होऊ शकतो. तर बंधू आणि भगिनींनो, धम्मसहाय्यकांचा जो काय अभ्यासक्रम आहे त्याच्यात 11 विषय आहेत, ज्याच्यामध्ये पहिला जो काही विषय घेतला जातो तो म्हणजे पूजा विधीचा अर्थ.
त्याच्यामध्ये श्रद्धा काय आहे हे पण सांगितलं जातं. जे काय आपण पालीपूजा म्हणत असतो, गाथा म्हणत असतो, सुत्त म्हणत असतो, त्याचा अर्थ इथं सांगितला जातो. त्या पूजाविधी का करतो याचं मानसशास्त्र सांगितलं जातं. अशा प्रकारे हा पहिला अभ्यासक्रम असतो. त्यानंतर बुद्धम शरणम गच्छामी नावाचं भंतेंचं जे काही प्रवचन आहे त्याचं देखील इथं प्रशिक्षण दिलं जातं. त्यानंतर भंतेंचंच एक तीन रत्न नावाचं पुस्तक आहे, ज्याच्यात बुद्ध, धम्म आणि संघ याविषयी भंतेंचे तीन महत्त्वाचे प्रवचन आहेत. त्याला तीन रत्न असं म्हटलेलं आहे. ते पुस्तक स्वरूपात देखील आहेत. तर त्याचा देखील अभ्यासक्रम सहाय्यकांना दिला जातो. त्यानंतर शील, समाधी, प्रज्ञा. तर बुद्धांचं जे काय धम्म आहे तो या तीन तत्वांमध्ये कसा समाविष्ट आहे आणि शील, समाधी आणि प्रज्ञा याचा जो काही अभ्यासक्रम आहे तो देखील सहाय्यकांना अभ्यास दिला असतो. त्यानंतर शील धम्म का स्वरूप हा पाचवा अभ्यासक्रम आहे, ज्याच्यामध्ये भंतेंचं एक प्रवचन आहे. तर शील हा धम्माचं स्वरूप कसं आहे हे त्याच्यात विवेचन केलेलं आहे. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धम्म जेव्हा घेतला, ही जी काही धम्मक्रांती केली त्याच्यावर देखील भंते संघरक्षितांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि धम्मक्रांती हा एक सुंदर विषय धम्मसहाय्यकांसाठी घेतला जातो, ज्यामध्ये बाबासाहेबांनी बौद्ध धम्मच का घेतला, इतर धर्म का नाही घेतले आणि बौद्ध धर्मामध्ये असं काय विशिष्ट होतं ज्यामुळे बाबासाहेब तिथं आकृष्ट झाले, याच्याबद्दल <coughs> मांडलेलं आहे. त्यानंतर बाबासाहेबांनी धम्मदीक्षा घेताना आपल्याला 22 प्रतिज्ञा दिल्या. या 22 प्रतिज्ञा ज्या काय आहे त्याचा उद्दिष्ट काय होता, ते का देण्यात आल्या, तर या 22 प्रतिज्ञांचा देखील अभ्यासक्रम सहाय्यकांना देण्यात आलेला आहे. त्यानंतर ध्यान काय आहे, तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे त्रिरत्न बौद्ध महासंघामध्ये आनापानसती आणि मैत्री भावनेचं हे जे काय ध्यान आहे ते अनेक केंद्रामध्ये शिकवलं जातं आणि ध्यान काय आहे याविषयी पण सहाय्यकांना हा अभ्यासक्रम दिला जातो. यानंतर आपण एक व्यक्ती समूह तथा आध्यात्मिक समाज असा नावाचा एक भंतेंचा विषय देखील इथं शिकवला जातो. त्यानंतर भंतेंचं आणखी एक बाबासाहेबांचा आणखी एक लेख आहे, भगवान बुद्ध आणि त्यांच्या धम्माचं भवितव्य. हे जे काही बाबासाहेबांनी महाबोधी पत्रिकेमध्ये जे लेख लिहिला होता, जो लेख वाचून भंतेंचा बाबासाहेबांशी संपर्क आला, हा देखील महत्त्वाचा जो काही लेख आहे त्याचा देखील शिबिराच्या माध्यमातून प्रशिक्षण धम्मसहाय्यकांना दिलं जातं. आणि सर्वात शेवटी धम्ममित्र जेव्हा होत असतो सहाय्यक, त्यावेळेला त्याला तीन ज्या काही घोषणा दिल्या जातात, प्रतिज्ञा दिल्या जातात, त्या तीन घोषणांचा पण अभ्यासक्रम धम्मसहाय्यकांना दिला जातो. तर अशा प्रकारे आपण बघतो की धम्मसहायकांचं जे काही प्रशिक्षण आहे, हे प्रशिक्षण असं काही वर्ष चालतं आणि काही वर्ष चालल्यानंतर त्यांना धम्माची स्पष्टता येते, त्यांना संघाच्या कार्याची स्पष्टता येते, त्यांना भंतेंचा आणि बाबासाहेबांचा धम्मदृष्टी कळते आणि मग तो धम्ममित्रासाठी विनंती अर्ज करतो. तो ज्या सेंटरमध्ये, ज्या विभागात काम करतो त्या धम्मचाऱ्यांच्या संपर्कात जातो, धम्ममित्रांच्या संपर्कात जातो, तिथले अनेक शिबिरं तो करतो, त्याला अनेक कल्याणमित्र बनवण्यासाठी काही धम्ममित्र मिळतात, धम्मचारी भेटतात आणि त्याच्यातून तो जेव्हा विचार करतो की आता मला देखील या चळवळीत आणखी पुढची जबाबदारी घ्यायची आहे, तर त्यावेळेला तो धम्ममित्राची विनंती करत असतो. तर ज्या वेळेला तो धम्ममित्राची विनंती करतो, एक सुंदर समारंभ तिथं होत असतो, ज्याच्यामध्ये 3 प्रतिज्ञा वधवल्या जातात त्याच्याकडून, त्याचा कोणाकोणाशी संपर्क आहे, कुठकुठले शिबिरं केलं आहे याची माहिती घेतली जाते आणि त्याला धम्ममित्रा समारंभामध्ये धम्मदीक्षा धम्ममित्र म्हणून दिली जाते. आणि एकदा का जो धम्ममित्र झाला तर त्याला त्याचा देखील तिथून मग नवीन प्रवास सुरू होतो आणि त्याला देखील 8 ते 10 विषयाचे शिबिरं करावे लागतात, प्रशिक्षण घ्यावं लागतं, ज्याच्यामध्ये जे काय पहिलं जे काय आहे जे आहे बुद्धत्व मानव का आदर्श, बुद्ध मानव का आदर्श नाही का, तर बुद्धत्व मानवाचा आदर्श नावाचं एक भंतेंचं प्रवचन आहे, ज्याच्यामध्ये आदर्श काय असावा, मानवाचा आदर्श बुद्धत्व काय आहे, कसं आहे, याच्याविषयी भंतेंचं एक सुंदर प्रवचन आहे, याचा अभ्यासक्रम दिला जातो. त्यानंतर मन प्रतिक्रियात्मक आणि सृजक, ज्यालाच भवचक्राचं शिकवण पण म्हटलं जातं, तर तो पण अभ्यासक्रम सुंदर अभ्यासक्रम धम्ममित्रांसाठी आहे. त्यानंतर सप्तबोध्यांग अंग हा देखील सुंदर अभ्यासक्रम धम्ममित्रांचा अभ्यासक्रमामध्ये आहे. त्यानंतर आध्यात्मिक समाजाचा काय अर्थ आहे, हा जो काही त्रिरत्न बौद्ध महासंघ आहे याच्यामध्ये जे लोक काम करतात त्यांना आध्यात्मिक समाज असं म्हटलं जातं. आणि हा समाज नेमकं काय करतो, स्वतःसाठी काय करतो, इतरांसाठी काय करतो, तर आध्यात्मिक समाजाचा काय अर्थ आहे, भंतेंचा हा अभ्यासक्रम देखील इथे शिकवला जातो. त्यानंतर सर्वात महत्त्वाची जी काय धम्ममित्रांना जे शिबिर केलं पाहिजे किंवा जे प्रत्यक्ष जाऊन केलं पाहिजे ते म्हणजे आर्य अष्टांगिक मार्ग. तर भगवान बुद्धांनी आर्य सत्यामध्ये जे शेवटचं आर्य सत्य सांगितलं आहे की बुद्धत्व प्राप्त करायचं असेल तर तुम्हाला आर्य अष्टांगिक मार्गचं अनुसरण करावं लागेल. किंवा हे आर्य अष्टांगिक मार्ग काय आहे, 8 अंग काय आहे, त्याचं सविस्तर असं अनुभवी धम्मचाऱ्यांकडून प्रवचन आणि शिबिर आयोजित केले जातात. हा देखील अभ्यासक्रम धम्ममित्रांचा आहे. त्यानंतर धम्म प्रशिक्षणाची पद्धती हा देखील शिबिर धम्ममित्रांसाठी आहे.
त्यानंतर बोधिसत्व आदर्श, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपण जर का पूजास्थान पाहिलं असेल तर तिथं बुद्धांच्या पूजास्थानामध्ये बाबासाहेबांची प्रतिमा ठेवलेली असते आणि बोधिसत्व म्हणून आपण त्यांचा आदर्श स्वीकारलेला असतो. त्रिरत्न बौद्ध महासंघ हा बोधिसत्व आदर्श स्वीकारतो आणि हा बोधिसत्व काय आहे, बोधिसत्वाचा आदर्श काय घ्यायचा आहे, हा एक विषय सुंदर पुस्तक भंतेंनी लिहिलेलं आहे. या विषयावर देखील शिबिरं होत असतात, प्रशिक्षण होत असतात आणि धम्ममित्रांसाठी बोधिसत्व आदर्श हा देखील विषय प्रशिक्षणामध्ये देण्यात आलेला आहे. त्यानंतर एक खूप महत्त्वाचं भंतेंचं पुस्तक आहे, प्रवचन आहे आणि जे प्रत्येक धम्म प्रचारकाने वाचलं पाहिजे भारतातल्या असं आहे ते ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर आंबेडकर आणि बौद्ध धम्म नावाचं हे पुस्तक आहे. तर याच्यामध्ये धम्मक्रांती बाबासाहेबांनी केली, त्याच्यानंतर त्या धम्मक्रांतीचं काय झालं हा शेवटचं प्रकरण आहे. बाबासाहेबांनी बुद्ध आणि त्यांचा धम्म लिहिला, त्याचं काय महत्त्व आहे ते याच्यात सांगितलेलं आहे. आणि बाबासाहेबांचा जो काही संघर्षाचा प्रवास आहे तो पूर्ण जगासमोर भंतेंनी या पुस्तकातून मांडलेला आहे. हे पुस्तक इंग्रजीमधून जेव्हा प्रकाशित झालं त्यानंतर ते पूर्ण जगभरात गेलं आणि गेल्यानंतर बाबासाहेबांची जी काही धम्मक्रांती आहे तिचं जे काही महत्त्व आहे ते ह्या पुस्तकामध्ये सांगितलेलं आहे. आणि त्यानंतर देखील धम्मक्रांतीचं काय झालं आणि धम्मप्रचारकाची काय आवश्यकता आहे, अशा अनेक महत्त्वाचे आणि प्रेरणादायी विषय या पुस्तकामध्ये, या अभ्यासक्रमामध्ये दिलेले आहेत. हा अभ्यासक्रम देखील धम्ममित्रांसाठी शिकवला जातो. तर बंधू आणि भगिनींनो, या छोट्याशा व्हिडिओमध्ये आपण धम्मसहाय्यक आणि धम्ममित्र यांचा जो काय अभ्यासक्रम असतो, जो त्रिरत्न बौद्ध महासंघामध्ये शिकवला जातो, कधी कधी निवासी शिबिरांमध्ये, शिबिर केंद्रामध्ये, कधी तो आपल्याच केंद्रामध्ये एक दिवसीय शिबिराच्या माध्यमातून शिकवला जातो. तर अशा प्रकारे त्रिरत्न बौद्ध महासंघ आपल्या धम्मसहाय्यक आणि धम्ममित्रांना प्रशिक्षण देत असतो, त्यांना ध्यान करण्यासाठी प्रेरणा देत असतो. ध्यान, अभ्यास, शिबिर, संपर्क या माध्यमातून तो जो काही कार्यकर्ता आहे तो घडवला जात असतो. आणि बाबासाहेबांच्या सुविचाराप्रमाणे त्यांचं मन हे सुसंस्कृत करण्यासाठी त्रिरत्न बौद्ध महासंघ प्रशिक्षणाच्या माध्यमातून त्यांना मार्गदर्शन करत असतो. तर मला अपेक्षा आहे की ह्या व्हिडिओने धम्मसहाय्यकांना, धम्ममित्रांना त्यांच्या जबाबदाऱ्यांबद्दल, त्यांच्या होणाऱ्या प्रशिक्षणाबद्दल थोडीशी माहिती मिळाली असेल. तर हा व्हिडिओ आपण पाहावा, मित्रांना, सहाय्यकांना ऐकावा आणि याचा लाभ घ्यावा. याच्यात काही त्रुटी राहिल्या असेल तर त्याबद्दल पण आपण कमेंट करून या व्हिडिओच्या खाली तुमची प्रतिक्रिया देऊ शकता आणि ह्या व्हिडिओला आणखी चांगलं बनवण्यासाठी मदत करू शकता. तर या चॅनलला पण तुम्ही सबस्क्राईब करा, पहा, शेअर करा, लाईक करा आणि जर आवडलं नसेल ते पण तुम्ही कमेंट करून याच यूट्यूबच्या याच्यावर प्रतिक्रिया देऊ शकता. तर इथं थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.